भ्रमरू काळा भोगी पुष्पयाती सकळा, येथे म्हैसा येऊन निदावा जवळा, परिसू पाषाणाचा परितो गुणे आगळा, तैसा वैष्णव मिळे दुबळा गे माये. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेमध्ये आपण श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा यातील चौवेचाळीसावा श्लोक, प्राप्य पुण्यकृतां लोकां उषित्वा शाश्वती समा शुचीनां श्रीमतां गेहे योग भ्रष्टो अभिजायते, या एक्केचाळीस क्रमांकाच्या श्लोकवर आपण चिंतन करत आहोत. त्यावर भाष्य करताना माऊली सहाव्या अध्यायातील या चारशे बेचाळीस क्रमांकाच्या ओवीवर भाष्य करत आहे. प्राप्य पुण्यकृतां लोकां उषित्वा शाश्वती समा शुचीनां श्रीमतां गेहे योग भ्रष्टो अभिजायते. आपण पाहिलं की योग भ्रष्ट झालेल्यामध्ये दोन वर्ग करण्यात आले आहेत. एक अतिशय अल्प काळामध्ये प्रगत झालेला योगी आणि दुसरा दीर्घकाळ तपश्चर्या करून योग साधना करून प्रगत झालेला योगी. दोन्ही योग्यांमध्ये अर्थात दोन्ही प्रकारचे जे योगी आहेत त्यामध्ये फरक खूप मोठा आहे. अत्यल्प काळात प्रगत झालेला त्याला भगवंत सांगताहेत की सूचनाम श्रीमताम गे हे योग भ्रष्टो अभिजायते. त्याला श्रीमंताच्या घरामध्ये भगवंत जन्माला घालतात, परंतु दीर्घकाळ ज्यानं साधना केलेली आहे आणि अतिशय अल्प आयुष्य मोक्षाच्या प्रती जाण्याकरता त्याला कमी पडलं, मोक्षाचं स्थान मो ध्येय अंतिम ध्येय जवळ आलेलं आहे, परंतु आयुष्याचा भानूच मावडला, आयुष्य संपलं, तर पुढच्या जन्मामध्ये अशा योग्याला भगवंत सांगतात, मी प्राप्य पुण्यकृताम लोकाम उषित्वा शाश्वती समा शुचीनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते. श्रीमंताच्या घरात जन्माला घालतोच असं नाही, तर योग्या अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम, योग्याच्या घरामध्ये मी त्याला जन्माला घालतो.
का? कारण साधना अतिशय कमी वेळाकरता त्याची शिल्लक राहिलेली आहे. मोक्षाच्या प्रती तो पोहोचलाच आहे, परंतु अंतिम चरणामध्ये विश्वामित्र झाला आहे, अंतिम चरणामध्ये भरकटला गेला आहे. तर अशा योग भ्रष्टाला या दोन ठिकाणी, एकतर अत्यल्प काळामध्ये प्राप्त झालेला असेल, त्याला प्रगत झालेला असेल योगी, तर त्याला श्रीमंताच्या घरामध्ये जन्माला घालतो की जेणेकरून अध्यात्मातला प्रत्येक भाग त्याच्याकरता सहज शक्य व्हावं. जसं आपण काल चिंतन केलं की त्याच्या मनामध्ये यावं, मला पंढरपूरला जायचं आहे, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे. लगेच ड्रायव्हरला त्यानं सांगतं की बाबा रे गाडी काढ, आपल्याला पंढरपूरला जायचं आहे किंवा बालाजीला जायचं आहे, माझं अर्जंट तिकीट करा विमानाचं, आणि तात्काळ दिवसभरात जाऊन तो दर्शन घेऊन येऊ शकतो. म्हणजे त्याला अशक्य असं अध्यात्मातलं काही शिल्लक राहत नाही महाराज. किंवा एखादा सप्ताह, अखंड हरिणाम सप्ताह चालू आहे, त्या ठिकाणी महाप्रसादाची पंगत तो सहजपणे देऊ शकतो. किंवा एखादा अनाथाश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, त्या ठिकाणी भरभरून देणगी तो देऊ शकतो की जेणेकरून हे सामाजिक कार्य सहजपणे सुरळीतपणे चालावं. आणि हे तर भगवंताचं काम आहे महाराज. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. खरं तर हे देवाचं काम आहे, कुणालाही तो उपेक्षित ठेवत नाही. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही. तुकोबाराय धीर देताना जीवाला सांगतात की अरे चिंता करण्याची काहीच गरज नाही, ज्याला हातपाय नाही अशाचं सुद्धा उपजीविकेचं साधन भगवंत निर्माण करून ठेवतो, त्याचीही व्यवस्था करून ठेवतो. तुला तर दोन हात दोन पाय आहेत, चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही म्हणतात. दुसरा वर्ग जो आहे दीर्घकाळ प्रगत झालेला, अशा वर्गाला मात्र योग्याच्या घरी भगवंत जन्माला घालतात. आणि मग अशा ठिकाणी त्यांना जन्म घालायच्या आधी तो भ्रष्ट झालेला आदला जन्म जो आहे त्या जन्माच्या आणि ह्या पुढच्या जन्माच्या मध्ये प्राप्य पुण्यकृताम लोकाम उषित्वा शाश्वती समा, पुण्याचा ठेवा, कारण तो योगी आहे, तो ठेवा असल्या कारणानं त्याला पुण्यकृताम पुण्यलोकामध्ये वास करण्याचं भाग्य लाभतं. आणि अनेक वर्ष तिथं लाभ घेतल्यानंतर, तिथलं सुख उपभोगल्यानंतर जेव्हा कमवलेला पुण्याचा क्षय होतो, म्हणजेच निर्माण झालेलं कर्मफळ संपतं, त्यावेळेस तो पुन्हा मृत्यूलोकी येतो आणि मृत्यूलोकामध्ये मग भगवंत त्याची अशी व्यवस्था करतात की अत्यल्प काळात प्रगत झालेला श्रीमंताच्या घरी, आणि जो दीर्घकाळ प्रगत आहे जसं ध्रुवबाळ, अतिशय लहान अवस्थेमध्ये ध्रुवांना भगवंताचं दर्शन झालं. अर्थात कृपा गुरुची होती, नारदांची होती. हे जरी सत्य असलं तरी ध्रुव बाळाचं तप हे जन्मोजन्मीचं होतं महाराज. अल्प आयुष्य कमी पडलं होतं, ते या जन्मामध्ये अढळ पद प्राप्तीच्या स्वरूपात त्यांना प्राप्त झाले आणि भगवंताचंही दर्शन झालं ध्रुव बाळाला. म्हणून भगवंत सांगतात की एकदा योगाभ्यास सुरू झाला, योग मार्गाला मनुष्य आला तर त्याची अधोगती होत नाही. या मृत्यूलोकही नाही आणि परलोकही नाही, दोन्ही ठिकाणी सुख आणि समाधान त्याला प्राप्त करून देण्याची मी व्यवस्था करत असतो, भगवंत सांगतात. आणि यावरच भाष्य करताना माऊली आजच्या या चारशे बेचाळीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, मग तेथीचे जे अमोघ अलौकिक भोग भोगिता ही सांग काटाळे मन. वर्णन करतायत माऊली, भगवंत अर्जुनाला सांगतायत, मग तेथीचे जे अमोघ अलौकिक भोग, निष्पन्न होणारं असं जे फळ त्याच्या पदरी आलेलं आहे ते फळ अलौकिक भोग, तो त्या ठिकाणी इतकं अप्रतिम भोग भोगतो, अर्थात परलोकी आणि मृत्यूलोकी कर्मफळ त्याचं पुण्यकर्म केलेलं असल्यामुळं सुखाचंच असतं आणि ते सुखाचे भोग तो अनुभवतो. आणि ते भोग कसे आहे? अप्रतिम अलौकिक आहे आणि अलौकिक असे भोग तो भोगतो. मग हे भोग भोगताना त्याला काय कंटाळा येणार आहे का? कारण ते भोग भोगण्याकरता देवादिक सुद्धा या ठिकाणी स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. मग तेथील निष्पन्न होणारं जे फळ आहे, अप्रतिम अलौकिक असे जे भोग आहेत, ते भोगता भोगता त्याच्या मनाला कंटाळा येतो, कंटाळे मन, आणि मग तो पुन्हा मृत्युलोकी येऊन भगवंत त्याला वर आपण वर्णन केलेल्या प्रमाणे अत्यल्प प्रगत झालेला असेल तर श्रीमंताच्या घरी, दीर्घकाळ प्रगत झाला असेल तर प्रल्हादाला जसं भाग्य लाभला, असुर योनीमध्ये जन्म असून सुद्धा नारद स्वामींच्या आश्रमामध्ये प्रल्हाद गर्भसंस्कारापासून भाग्य लाभलं महाराज. थोडक्यात भगवंतांना हे सांगायचं आहे की एकदा योगारूढ झाला मनुष्य, अध्यात्माच्या मार्गाला आला तर त्याची अधोगती कदापिही होत नाही. उलट या लोकी आणि स्वर्गलोकी सुद्धा त्याला सुखाचेच भोग भोगायला मिळतात. प्राप्य पुण्यकृताम लोकाम उषित्वा शाश्वती समा सूचनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो अभिजायते. आणि त्यावरचंच आजचं भाष्य माऊली करतात. मग तेथीचे जे अमोघ, तेथीचे म्हणजे स्वर्गातले अलौकिक भोग भोगता ही सांग काटाळे मन. आणि मग तो पुन्हा क्षीणे पुण्यमर्त लोके विशंती, या मृत्यूलोकामध्ये येतो. पण त्याचं नियोजन काय असतं ते भगवंतांनी दोन्ही श्लोकामध्ये सांगितलं आहे की सूचनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो अभिजायते अथवा योगिनामेव कुले भवती धीमता. पण एतद्बी दुर्लभतरम, आपण पुढे चिंतन करणार आहे. योग्याच्या घरामध्ये जन्म घालायला भगवंताला सुद्धा प्रश्न पडतो, कारण आता योग्यांची संख्यासुद्धा कमी झाली आहे महाराज. अर्थात योग्याच्या घरामध्ये जन्म मिळण्याकरता जे भाग्य आहे ते भाग्यवंतांची सुद्धा संख्या त्याच प्रमाणामध्ये आहे, ती सुद्धा कमीच झालेली आहे महाराज. असो, मग तेथीचे जे अमोघ अलौकिक भोग भोगिता ही सांग काटाळे मन. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.